दादा 55,000 सांगितले त्याचे, जास्त काही बोलत नाही. 60-65 आहे पण 55 सांगितलेले.
बोल सुभाष.
हा दादा सोडून घ्या प्लीज, व्यवहार होणार आहे दादा.
व्यवहार चालू आहे.
असं मी 55 सांगितले, दादांनी 25 ला मागितला.
बर
बरोबर.
अभिनंदन आहे मागितल्याबद्दल,
हो,
बर बर.
काही विषय नाही. बरं 51 ने म्हणशील दादा असं. बरं तुम्ही जवळ या, मी बी जवळ येईस, काही हरकत नाही. कमी मागणारच
चला चला इथे.
काही राग नाही, कमी मागा. मी ते तुम्ही फक्त व्यवस्थित मागा, देणारच आहे म्हणा असं काम शे. हा 28 ना 30 ना 32 ला मला भेटी का हो. हा पब्लिकनी जाकी टाका त्यामुळे गोरा चांगला आहे ना, काहीतरी नेमन मागा, देणार शे. हा असं बाहेर दे रे गोरा, गोरा बाहेर ले, काही टेन्शन नाही होणार काम नाही दादा. चला मंडळी,
या गोऱ्याचा व्यवहार चालू आहे शेतकरी मित्रांनो, बघा तुम्ही जबरदस्त
हा घ्या ना फोन पे नंबर घ्या ना, 9970712798.
एकच नंबर वासर आहे मित्रांनो. साधा ते शाहिबा सेट हा सर्व कामाला चालू आहे का? गॅरंटी भेटेल याची पूर्ण फुल गॅरंटी वासर आहे. तर बघा मित्रांनो, आता संपूर्ण शेतकरी लोकांचं लक्ष लागलेलं आहे वासरावर. वासरा बघा तुम्ही, एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे मित्रांनो.
ठीक आहे, अनवर शेठ या बैलजोडीची व्यवहार चालू आहे, मागितला गेला.
सौदेबाजीमध्ये काय होतं ते तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, जबरदस्त असा व्हिडिओ होणार आहे. अच्छा बरोबर.
आणि नोट घेतलेली आहे आपण
हो,
दादा. 31 ला मागितलाय दादांनी. तुमचं नाव काय?
31ला मागितलेला आहे.
बड भाऊ
नाव सांगा ना.
पूर्ण नाव सांगा,
ठाकरे.
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
बरं 48 नाही 45.
बैलवाला बी
तरी बघू मित्रांनो, व्हिडिओ हा इंटरेस्टिंग होणार आहे.
मागायला ना, मागाडीला तेच ते बोलायला.
तरी अनवर शेठ आणि शेतकरी दादांमध्ये व्यवहार चालू आहे.
तुम्ही 500 नाही तर 100 नाही करा, व्यवहारच होई.
व्यवहार चालू असताना
आल्यानंतर तुम्हाला सांगायचं ना, कमी जास्त इकी जाणार ना सर्व माल.
हा तुम
आई बी तुम्हाला सांगा तुम्ही. हा
एकच.
मन पहिले दिसू ना, वापसच नाही. आणि दादा आहे ना का, छाती धकधक करू देऊ नका. अरे एवढाच पाहिजे असं नाही बरं, जेवढा शेतकरी म्हणा जवळ येस त्याला जवळ मी येस.
बरोबर
हा बरं ठीक आहे, त्याचा नाव नंबर लिहिले. 31,000 32,000 ना सौदा आहे, नाव नंबर लिहिले. 10 दिनात 22 टाका टाकणार आहेत त्या. हा ना, कमी मागणार आले काही हरकत नाही दादा. 32-33 त्यांनी केलेले, आपण 45 सांगितले, पण आपल्याला 45 कोणी देत नाही.
बरोबर, देणार नाही.
बरं 41,000 झटपट व्यवहार आडे, झटपट. हा काम नाही आडे थांबा ना, फक्त ठेपावर बोला, वापस नाही. आणि 30 जाणं आहे. हा अरे तुमले अरे भाडं थोडा आहे का नाना, का भाडं बरं मग मी काय म्हणतो, तुम्हाला 34 आणि म्हणा 41, 38 ले. अहो मी एवढं
सेठ
सर्वांना माहिती आहे व्यवहार कुठे होणार आहे.
बरोबर.
पाटील म्हणता. बरं बोला नेमकं, चला. येस, काय बोली ना ऐकिल्या.
सेठ नाव
अरे माणूस की दादा वापस जाऊ देणार नाही, वापस नाही जाऊ देणार. हा शब्द आहे अनवर शेटना. हा 51,000 दादा, 51ची थापे फक्त 35 ला दिलेला आहे.
51ची ताप आहे.
हा दादा नाव सांगा तुम्हाला, गोरा धरा आडे.
51ची ताप आहे, फक्त 35ला दिलेला आहे.
चला नाव धरा, धरा आडे गोरा धरा.
दादा नाव काय तुमचं? पूर्ण नाव सांगा. बालवाडी ठाकरे.
बाळू हरी ठाकरे, गावाचं नाव सांगा.
सुटकारचे आहे का?
दादा तुमचं नाव सांगा.
व्यवहार वगैरे आवडलाय तुम्हाला?
नाव सांगा पूर्ण. सिद्धार्थ आबा ठाकरे, गावाचं नाव सुटकार, जिल्हा जळगाव. जळगाव जिल्ह्याचे जे आपले आपल्या नावावर आल्यावर वापस.
बरोबर. नाही.
दादा मान्य आहे ना? दादा मान्य आहे ना? बाबा मान्य आहे ना? दिल्या घरी वापस नाही, एक बी वापस घेऊन जाणार नाही.
सुखी राहा. नाही.
हा इथे हॅट्रिक मारणार चोपड्याला.
बरोबर
हा 31 35.
31 35.
अजून तिसरा व्यवहार आहे. नाही. अरे हे एक संक्रांतीचं उलट पालट आहे, त्याच्यामुळे कमी. हा 40,000चा गोरा आहे नाही तर.
बरं बरं बरं.
हा
नवीन वर्ष. नवीन वर्ष कल्याण दुसरी कोणी मित्रांनो पैसे.
आणि एक तासाने 30,000 देणार आहे.
बरोबर.
ओके. 51,000 दादा, 51ची थापे फक्त 35 ला दिलेला आहे.
51ची ताप आहे.
हा दादा नाव सांगा तुम्हाला, गोरा धरा आडे.
51ची ताप आहे, फक्त 35ला दिलेला आहे.
चला नाव धरा, धरा आडे गोरा धरा.
दादा नाव काय तुमचं? पूर्ण नाव सांगा. बालवाडी ठाकरे.
बाळू हरी ठाकरे, गावाचं नाव सांगा.
सुटकारचे आहे का?
दादा तुमचं नाव सांगा.
व्यवहार वगैरे आवडलाय तुम्हाला?
नाव सांगा पूर्ण. सिद्धार्थ आबा ठाकरे, गावाचं नाव सुटकार, जिल्हा जळगाव. जळगाव जिल्ह्याचे जे आपले आपल्या नावावर आल्यावर वापस.
बरोबर. नाही.
दादा मान्य आहे ना? दादा मान्य आहे ना? बाबा मान्य आहे ना? दिल्या घरी वापस नाही, एक बी वापस घेऊन जाणार नाही.
सुखी राहा. नाही.
हा इथे हॅट्रिक मारणार चोपड्याला.
बरोबर
हा 31 35.
31 35.
अजून तिसरा व्यवहार आहे. नाही. अरे हे एक संक्रांतीचं उलट पालट आहे, त्याच्यामुळे कमी. हा 40,000चा गोरा आहे नाही तर.
बरं बरं बरं.
हा
नवीन वर्ष. नवीन वर्ष कल्याण दुसरी कोणी मित्रांनो पैसे.
आणि एक तासाने 30,000 देणार आहे.
बरोबर.
ओके.
ओके.
तर बघा मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे अनवर शेठ यांच्या दावणीतील. आता व्यवहारात काय होतं ते आपण बघू आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
अरे हा पण बदला ना शेतकरी लोक.
जोड्या देखील कशी.
बघा शेतकरी मित्रांनो, अनवर शेठ यांच्या दावणीतील वासरांवर सर्व शेतकरी बांधवांचं लक्ष लागलेलं आहे. बघा, जबरदस्त असं सौदा होणार आहे.
आणि आपल्या नावावर आल्यावर गिऱ्हाईक वापस नाही, 100% देणार.
नाही. कसे सेठ दाताला दोघं बी?
दाताला सहा सहा आहे दोघं.
दाताला सहा सहा आहे का?
कोणत्यावर आहे?
काय सेठ, काय किंमत?
1,60,000 सांगितलेली आहे.
1,60,000 सांगितलेली आहे.
हा, कोणी देत नाही आपल्याला.
नाही नाही, व्यवहारात होणार आहे कमी.
क्वालिटी आहे ना. बरं बोला ना, बरं तुम्ही बोला ना दादा, होई दे ना यार. हा
मोके चोके बोला हो, काही टेन्शन नाही.
अरे मी 1,60,000 सांगा, तुम्ही देणार नाही, पण जोडी बी शे, दार पुढे बांधारा लायकी नाही शे. क्वालिटी गावरान खिल्लार म्हणता शेसले. काय म्हणतास? सहा सात आठ गावरान खिल्लार. असा पुढे या नाना, पुढे या, असा ये रे, असा पुढे या, असा या आता पुढे आणि बोला. चला पटापट सांगा. अरे त्या सांगा ना शेत. हा सांगा ना शेत.
तुम्ही नाव तर ठेवा हो.
अरे कमी जास्त होत. रेल्वे तिकीट आहे, रेल्वे तिकीट. हा तुम्ही तुमले भोगशे माल दे की कवड आले बी मागा, मला राग नाही दादा. हा किशोर आपण साईडला जा जरा सल्ला लेतो. व्यवहाराला थोडा ब्रेक आहे दादा, नियोजन चालू आहे.
बरोबर.
चालेल, काय होतं पाहू आता.
व्यवहारामध्ये ब्रेक के बाद सौदा होगा ऐसा बोल.
हा ना, ब्रेक नंतर होणार आहे ना. ब्रेक के बाद मागितले 55 ला.
हा हो, जास्ती दिली पाय.
पंपम म्हणता पंपम.
बरोबर, पंपम.
हा मागू द्या, कमी मागणारच घेतो.
बरोबर.
1.45.
दादा इकडे या तुम्ही साईडले.
बर कवडा लेतो ना, तू सांग ना दादा, काही राग नाही ना मला. अरे ठेप्यावर मागा, वापस नाही, नाहीला औषध नाही. हा ए बाबा गोरे जरा तिकडे घे जरा.
चाले.
काय म्हणा
अरे दम तर मारा.
असं असं भेटतीन का हो? तुम्ही येले दादाडे. अरे मला कोणती राहणार, तुम्ही ठेपावर बोला, तुम्हाला शब्दावर ताप मार देऊ तुम्ही. मला कोणती असता एवढा. हा तेवढं टेन्शन नाही. आणि ठेपावर मागा, वापस नाही. हा नाही मागू द्या, मागू द्या, मागू द्या. 75 केले, 75.
75.
मागू द्या, दोन गिरे घे.
बरोबर.
मागू द्या. 75 76 ला मागणी झालेली आहे.
हो हो.
आणि 40 गावला 85 ला मागणी झालेली आहे. 40 गावला 85 ला मागून दिले नाही, 40 गावला आहे.
40 गावला 85ची मागणी झाली. बरोबर.
वासर सासा ते गोडो आहे हो, एक सारखे एक सारखे. आपल्याला कोणी देत नाही, ते सांगायचे 1.40, 1.40 सांगायचे.
बरोबर.
थोडा मागे हो जाना.
जो कमी मागतो तोच घेतो.
चालू आहे मित्रांनो व्यवहार वगैरे, बघू आता व्यवहारात काय होतं.
चला आबा या पटापट पुढे या. लोकेशन दिसू तुमले. अरे टेन्शन घेऊ नका, मन मोकळा द्या फक्त बस. हा मन मोकळा द्या. 2 मिनिटं तेच चालू आहे, 2च मिनिटं फक्त.
ते चालण्याला काही वांधा नाही.
शेठ ते लिहिता काय आमल्या काय सारखं
अरे तुम्ही कवडाले मी मागत रागणे कोणी का लेना तो काही विषय नाही शे. तुम्ही नोटचे तुम्ही आता या कान मा सांगा मला ब्रेक घ्या थोडा.
हो,
ते लिहिल्या काही वांधा नाही काका.
काही नाही गण जोड्यात आपल्याला
हा, आम्ही काही टेन्शन नाही.
आठच शूटिंग नाही का दादा? समजायला मार्ग नाही ना मग.
शूटिंग जाऊन रे.
नाही नाही तुम्ही बघता हो, पण मग आता मला बघायला पाहिजे ना ते
पुन्हा बदला ना, बदला ना.
शूटिंग मागवा ना, मागवा तुम्ही.
इकडे या 2 मिनिटं इकडे साईड.
अरे केवढ्याला घेता तुम्ही? सल्ला घ्या त्यांचा, केवढ्याला घेता बोला ना. घेणारे ते ना.
बघा शेतकरी मित्रांनो, आता मागणी लागलेली आहे, विचारू सेटला कितीपर्यंत मागणी लागलेली आहे. सर कितीपर्यंत मागणी लागलेली आहे सेट त्यांना?
75-76 ला मागू राहिले आणि फायनल 1.35 सांगितलेले.
बरोबर बरोबर. 1.35 सांगितलेले आहे, घेतो बरोबर.
हा मागू द्या, कमी मागणारा घेतो. हा कमी मागणारा घेतो. पाहिजे दादा, मी सांगितले तुम्ही दिले नाही, तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत बोलायचं असं.
हो,
दादा त्यांनी 15 सांगितले, मी 81 सांगितले, आता 71 सांगितले.
71 सांगितलेले.
माझ्या झटपटीवर असतो.
हो,
हा ताबडतोब 70,000 वरून
बोल तेव्हा सांग शेठ 20,000,
65,000,
22,000,
61,000. बोला, काही हरकत नाही, बोलत राहा.
या 25,000,
बरं दादा त्यांनी 25 केलेले, त्यांचे बैल देऊन त्यांनी 25 केलेले.
25 केलेले आहे. बरोबर.
आपण त्यांना 61 सांगितलं, 61 आपल्याला कोणी देत नाही आणि त्यांना 25 ला 30 ला व्यवहार होत नाही.
देणार नाही. नाही.
बरं ठीक आहे दादा, 55,000,
25,000, 25 हो.
55, 54, 52, 51, 50,000.
नाही नाही, 25 हो, 25,000 तिथे देऊन टाका.
कशी मागे राहणार जोडी तुम्ही कसं?
पहिले रोज पैसा मोजा.
अरे रोखतो कसे म्हणून हिशोब माझे. क्वालिटी बघा, क्वालिटी. अरे रामश्याम आहे, रामश्याम.
राम श्याम
हा असा एक आणले पडतात तर 2-2 लाख ना बैल नेतस.
एक शिक्का आहे दोघं सेट हा.
एक शिक्का, एक शिक्का. तिकडे वय तू, तिकडे वय, तिकडे वय तू.
बरोबर.
बस बस बस, राहू दे उभे.
एक शिक्का आहे दोघं राम श्यामी सेट हा. तर बघ,
एक शिक्का एक क्वालिटी. दादा पुढे या, घेणारे पुढे या, अशी पुढे या.
बघू शकतात मित्रांनो, आता व्यवहार चालू आहे.
हो शेठ.
जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
बरं 51,000, 50,000.
नाही नाही,
अरे मी अरे थाप मारा मागेशे, व्यवस्थित मागा ना, वापस नाही शे गिरेकले.
वापस नाही हो, तेल नाही म्हणा तुम्ही.
हा वापस नाही शे. आठ नाही का एवढा 70च पाहिजे बा.
तुम्ही माझे राहत मग काय करेन
नाही आवश्यक नाही दादा. मी तर मी काय म्हणालो, आज चोपडा मार्केट मध्ये सर्व बैल एकीच असून कमी जास्त 10 वरीस ना धडा आहेत, 10 वरीस ना.
मला बैल मागणार हो.
हा बरं 45 दादा.
लोणी माले लोणी माले दादा
बरं काय म्हणणं आहे तुमनं?
द्या.
बरं 41 40,000 नाही नाही औषध नाही बरं. हा कोणी जर लेणार असेल कोणी तरी देणार 1000 2000 कमी देऊ नका हो.
थांबले 26,000.
बापरे काय वाढणार हो. गप्प करतस का? मोडांनी आडे, मोडांनी आडे.
नाही बरोबर.
दादा अशी वस्तू नाही भेटस, अशी वस्तू भेटत नाही दादा. पेडामध्ये खाणार नाही, नोट वापस देसू नाही सांगत. हा नाही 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 सांगत तुमले नोट तुम्ही वापस देसू, तो काही विषय नाही आडे. हा
अरे दादा तो नाही म्हणत बासा काय पैसा त्याला देणार का रे?
क्वालिटी ना दादा, क्वालिटी आहे ना. एक शिकता एक एक जाते ना. 10 वर्ष मार्केट मध्ये येणार रे तुम्ही.
माझा
हा आणि हळद ना काढसाठी लगन मोडू नका, एवढाच पाहिजे असं नाही आडे. हा हळद हे बघा जोडीला 3 गिरेक 2 मिनिट ऐकल्या जो म्हणजे 1000 2000 मला भेटणे त्याला देणार शे मी, जे का नाही.
बरोबर.
पण तुम्ही नोटचे तुम्ही खायल्या असं काम नाही का त्यानावर मी ऐकरीस बिल्डिंग बांधा काम शे तसं नाही शे.
थोडं इकडे या.
1000 2000 ला तोडे व्यापारी.
अरे काय काय हा बोलावं शेठ तुम्हाला.
बस एकच
हा शांत पडे.
31,000 द्याचा. कसा तोडानं चांगला चांगला माणूस येणार.
येणारा चांगला आहे म्हणून ते बरोबर.
अरे काही पण नाही क्या आणि पाहिजे पाहिजे ठोकी द्या तुम्ही.
नाही चानी पाणी वस्तू चांगली हो. 3 गिरेक आहेत पण तुम्ही नोटशे बरं का ते जाऊ द्या तुम्ही तो नोट जात.
1000साठी सोडू नका तुम्ही. हा
हा बाजूला जा मंडळी, थोडं बाजूला जा, बाजूला जा.
तुम्ही ठोकी द्या.
मी तर ताप मारा मागे हो. मी मला 50 वयलत वयलत का नाही सौदा
द्या हो, द्या हो, द्या हो, द्या हो साहेब आपण तो
31. बरं हातो आतला एक शब्द नेमका बोला देणार आहे.
काय आता ले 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 ले. हा
अरे काय जो आणि दोन माझ्या तिन्ही बाई
रोख पैसा बरे.
बरं ना ना बरं जाऊ दे. तुम्ही सहमत शे का? मी सांगत आवडा मग 31 मा नाही.
ते दे गेले.
बरं 30 मा.
हा बस मग थांब आहे थोडस थांब, मग नंतर सांगा तुले.
बरं कितला देश शेवट? हा बापरे कितला सांगा तुम्ही?
26,000 रुपये ठोकतोस का?
27 सांगा तुम्ही डालापुरात.
26 26 ठोकतोस का जे आपला शब्दाला मान का नाही?
बोलेले एक शब्द बोला
नाही बोलावून का सांगायचे.
असं.
हा तो का
31,000 वरून हा शब्द आहे अनवर शेठचा. सर्व बैल ऐकून जाणार कमी जास्त कोणी काय घेणार.
बरोबर.
दादा नाव सांगा तुमचं.
नाव काय? नाव सांगा दादा तुमचं पूर्ण नाव सांगा. विजय बुधगाव.
विजय नवल कोळी बुधगाव. त्यांचे बैल घेतले आणि 27,000 वरून घेतलेले.
बरोबर.
आपल्या नावावर आल्यावर वापस दिल्या घरी राहा.
नाही, सुखी राहा.
दादा मान्य आहे ना? दादा मान्य आहे ना? दादा मान्य आहे ना?
मान्य हो.
दादा मान्य आहे ना? दिल्या जा.
तर शेतकरी मित्रांनो बघा, असा जबरदस्त सौदा वगैरे झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
आपण वापस एक बी गिऱ्हाईकाला वापस सोडणार रे. बघा हे चोपडा मार्केटला काय आहे, एकदम फुकट भाव लावणार आहे. आता घेतले असते 40 बी घेतले असते मी. फक्त सुरुवात 2026 ची चांगली झाली पाहिजे.
बरोबर.
चला बांधा साईडला.
तर बघा मित्रांनो, आता या जोडीचा व्यवहार होणार आहे, तो व्हिडिओ पण कव्हर करून दाखवून तुम्ही.
या ना आता, या ना, या ना, या ना, या दादा या.
जबरदस्त सौदेबाजी होणार आहे.
ए पोरा पुढे कार त्याच्या हातात दे. दादा इकडे व्हा तुम्ही, इकडे घ्या तुम्ही जोड. चला इकडे तिकडे तिकडे इकडे तिकडे या पुढे. चला बस आणि इकडे चला द्या. हा का दादा कोणता घ्या? देऊ नोट देऊ. हा दावा असा धर, असा धर तू. हा एकच घ्यायचा त्यांना, असा धर आडवा. बस राहू दे उभा. अरे सचिन, अरे या कस्टमरला दात दाखव जरा. दुसरा आहे दुसरा, दोन दात म्हणता त्याला, दोन दात. जोड सोडून घे ती. एक गौतमच्या हातात दे आणि बस राहू दे. आडवा धर. त्या पुरा गोरा दिला त्यापासून दिला त्याच्यापासून. दादा तुमले सांगा 41 वरून.
वरून वरून 41.
हा
बैल बदला एक.
गोऱ्याचा व्यवहार आहे, त्यांचा एक बैल बदलायचा आहे आणि त्याच्यावर व्यवहार चालू आहे दादांचा, कैलास आबान त्यांचा.
बरोबर. हो हो हो,
बरं आबा मी सांगा, तुम्ही दिनात नाही, तुम्ही भुक्षेतर लोक सांगा मला पटणं दिवसू तुमले पटणं द्या. हा अरे रेल्वे तिकीट शे. हा बोलत राहा तुम्ही, वाटले सल्ला करून घ्या, तसं काही नाही. व्यवहाराला थोडा ब्रेक घेतो, घ्या सल्ला 2 मिनिटं नाही देतो आपण, तसं काही नाही.
बरोबर.
हा दोन दात करतोय
दोन दाते का सेट? दोन दाते. बैल बदला 41,000 सांगितलेले आपण.
सांगितलेले, सांगायला 41 येऊ, आपण व्यवहार करतो.
हो हो, बरोबर. व्यवहारात काही बी होऊन जाईल.
हा व्यवहारात काही पण होतो, तोंडाला तोंडा मिळल्यावर वापस नाही, वापस नाही.
बरोबर. हो हो,
1000 2000 कमी होऊ द्या.
कमी होते
मोकल्या. बर बोला बोला. 5000 सांगितले, रात थोडी आहे त्याच्यात.
नाही,
किती सांगू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
35,000 आबा. अरे आपण जमाडी लिहूत पोर देखायला काय ते एकदम जमत नाही, ठाव ठाव राय तो म्हणत 2.21 द्या, मग आपण सांगतात 1.21 लिहा, मग थोडंफार करीसन होई जात 1.5 वर, 1.51 वर फायनल होई असते.
बरोबर.
आजच कामाशा नाही ना, आमना आजच कामाशा नाही बैल अवताल चालणार
कोणता जीपी देस ना तुमले गाडाले आवतले बी चाली हो, जड कामले बी चाली, पण थोडस वळण लावा लागे.
जड काम राहतं
बरोबर.
महिना 2 महिना वळण लई सर्व काम करणार शे तो धाकटा नाही.
वळण लावा.
आता थोडा पण शेत ना मग
पन्नी म्हणतात दादा येले, कवळा म्हणतास कवळा.
नाही पण तुम्ही बोलताना पणच बोलणार ना,
हा
अवताला लागेल ना आपल्याला
पण वळण लावणंच पडेल थोडंफार.
काय केल्या तुमले कणी सांगितले तुम्ही सर्व कामले चालस म्हणी लबाडी पडीन दादा.
बरोबर.
हो आज कडून नंतर गोड
हो ना, बरोबर आहे ना. आम्ही तुमले फोन लावतो.
1000 2000 साठी काही बी खोटं बोलीस आणि चालणार ते काम नाही आडे. असा आणस असा एकच असं असं शे तुमले पटत चालले आणि तर दादा सलाम राम राम.
बरोबर.
कसाले पाहिजे दादा? आज सोडून घ्या सर्वांनी, आज सोडा. चला व्यवहार होणार आहे, आपण करणार आहे आबा. बोला बरं आबा. दादा हार्दिक हार्दिक शुभेच्छा नवीन वर्षाच्या तुम्हाला. काय नाव आपलं?
रामचंद्र धनगर.
बर तुमने आप छाती धक धक कर द्या. तुमने अपेक्षा येतात लोक सांगे द्या. मी काय आहे, मला तोंड मागून ते सांगतो, मी काय बी मागसू, मला कोण देणार शे तेवढा? शेवटी तुम्हाला घेच काढिल्या तुम्ही. हा बरं 30,000.
खूप लांब सांगताय
बरं किती देता आबा?
बस 6,000.
असं आबांनी 6 केलेले, आपण 30 सांगितलेले.
6 केलेले, 30 सांगितलेले.
बरं 28 नाही. बरं काय अपेक्षा काय फायनल? बस अभिनंदन आहे आबा, काही हरकत नाही. मागितल्याबद्दल अभिनंदन आहे, धन्यवाद आहे, काही हरकत नाही.
बरं, तर शेतकरी मित्रांनो बघा तुम्ही, शेतकरीने मागितला हा बैल 7,000 रुपये बदला, बघू शकता. पण कसं आहे, व्यवहार काही झाला नाही. बघू आता पुढे काय होतं व्यवहारामध्ये संपूर्ण.
चला या आबा, आता या.
वासरं बघा मित्रांनो, वासरं बी एकच नंबर क्वालिटीचे आहे,
या नोट द्या, एक लक्ष बी काढा. तुमले पटणं लिहा, मला पटणं देतो ते ना मग काय. हा 51,000 सांगा ना तुमच्याकडे. असं 48. दादा पुढे घे, पुढे घे सचिन, पुढे घे वासरू. ट्रॅफिक जाम होते, पुढे घे. तेच
सर्व कामं चालू आहे का?
हा गाडाले दादा सर्व कामले बी चाली, थोडं लाईन लावा लागस आणि 30 ना पुढे चालावं लागेल.
सर्व कामं चालू आहे.
हा या पुढे लिहा. कोणी नवीन वर्षाचं आहे ना, 2-5 हजार कमी काय जास्त काय, चोपडा मार्केटला एंट्री झालेली, कमी जास्त विकून जाणार आहे.
कमी आहे. बरोबर
घेणारे असले फटाफट जवळ या, देणारे आपण.
बरोबर.
हा
तर मित्रांनो बघू शकता.
आणि मला बी संक्रांतीची
मैसुरी का सेट आहे शाहीबा अर्धा दोन असं आहे का?
लय व्हिडिओ बनवतो असं आहे. हे पुढे.